काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्यावरून राज्यात काँग्रेस आणि भाजप यांच्यात जोरदार राजकीय वाद रंगला असताना आता उद्धव देखील आपली भूमिका स्पष्ट केली याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत सविस्तर भूमिका मांडली आहे पाहूयात भारतीय जनता पार्टी जो सत्तेत केंद्रात राज्यात अशा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यावर हल्ला करणे सुलताना विषयी एक फोटो लागला मालेगावच्या त्याच्याहून ही चर्चा चालू आहे टिपू सुलतान इंग्रजाविरुद्ध लढले हे सत्य जरी असले तरी त्यांनी काही अत्याचारी के केले या इतिहासाचे पुरावे आले परंतु या टिपू सुलतानाच्या नावाने मार्गाला नाव द्यावं असं भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा ठराव मुंबई महापालिकेतला समोर <coughs> आलेला आहे या टिपू सुलतानलाच जे राष्ट्रपती राहून गेले भारतीय जनता कोविंद यांनी शहादत त्यांची झाली अशा पद्धतीचं वक्तव्य केलं म्हणून अब्दुल कलाम आझाद यांनी सुद्धा टिपू सुलतान विषय असंच वक्तव्य केलं होतं आणि त्याच अब्दुल कलाम आझादांना राष्ट्रपतीचा उमेदवार भारतीय जनता पार्टी केले सांगण्याचा मुद्दा हा की भारतीय जनता पार्टी आहे एकीकडे काँग्रेसच्या कार्यालयात टार्गेट करणं आणि स्वतःच्याच पक्षाच्या का लोकांनी काय काय निर्णय घेतले याच्याकडे सारासार दुर्लक्ष करणं याचाच अर्थ राज्यातील जे मुख्य विषय आहेत देशातील पण असू शकतात शेतकऱ्यांचे विषय आहे महागाईचा विषय आहे मंत्र्याचा मंत्रालयामध्ये लाच घेतली जाते असे प्रकार या राज्यात होत आहेत अजितदादाच्या अपघाताविषयी गुढ अजूनही तसंच आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीनं अशा विषयाकडून लक्ष दुसरीकडे नेण्याच्या साठी टिपू सुलतानाचा मुद्दा काढलेला दिसतो महानगरपालिका कोणाला टिपू सुलतान आवडतो न आवडतो जास्त त्याचा विषय टिपू सुलतान व्यक्तिगतरित्या ठेवलं पाहिजे त्याचा त्याचा विचार असू शकतो परंतु या टिपू सुलतानाने ज्या पद्धतीनं कारकीर्द गेले इंग्रजाविरुद्ध लढले हे जरी सत्य असलं तरी हिंदू त्यांनी अन्याय अत्याचार केले हे खरं आहे म्हणून मला असं वाटतं टिपू सुलतानाचा फोटो वर प्रेम किंवा टिपू सुलताना विचार प्रेम असणारे अवलाद आपले या देशात अजूनही जिवंत हे जरी सत्य असलं तरी फोटो हा ज्याचा त्याचा खाजगी मालमत्ता त्याच्या टिपू सुलतानाचा लावा तर जीनाचा लावा भारतीय जनता पार्टीने जिनाच्या कबरीला जाऊन पुष्पहार अर्पण केलेला त्यामुळे बिलकुल नाही शिवाजी महाराज आणि टिपू सुलतानाच्या बरोबरी कशी होणार अरे छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या बळावर स्वराज्य निर्माण केलं होतं एरवी स्वराज्य स्थापन केलं होतं माता भगिनीची रक्षा केली होती माता भगिनीचं संरक्षण केलं होतं राजा यांच्या पाटलाची सून ज्या सांगली तिला ओटी भरून तिला वापस अशी जर असती आमची माता तर अशा पद्धतीनं वक्तव्य केलं होतं आणि याच टिपू सुलतानाने गायत्री नावाच्या महिलेवर अन्याय केल्याचे पुरावे इतिहासामध्ये त्यामुळे बरोबरी कुठून होऊ शकत बरोबर न होऊ शकत